सातारा शहरापासून अवघ्या 4 किलोमीटरवर अंतरावर वेण्णा नदीच्या काठी असलेले वाडेगावचे जागृत ग्रामदैवत श्री भैरवनाथ या वाडेश्वर जोगेश्वरी देवतांची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. चैत्र वैद्य पंचमीला नवस बोललेल्या भक्तांकडून भैरवनाथास आज आकर्षक वस्त्र परिधान करण्यात आले. यावेळी सूर्यास्त होण्याआधी वाडेश्वर जोगेश्वरी विवाह सोहळा पुजारी सेवक वर्ग आणि मानकरी ग्रामस्थ यांच्या हस्ते पार पडला. या दरम्यान वेण्णा नदीच्या काठी 25 फूट लांब आणि 27 इंच रुंदीचा तयार करण्यात आलेल्या अग्निदिव्यामधून मानकरी सेवक ग्रामस्थ उपवास केलेले इतर बाहेरगावचे भक्त श्री भैरवनाथाचा जयघोष करत अग्निदिव्यातून चालत गेले. यावेळी हा क्षण पाहण्यासाठी हजारो महिला भाविक वेण्णा नदीच्या काठी एकत्र आले होते. यावर्षी जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने भाविकांनी वाडेश्वरी आणि जोगेश्वरी विवाह सोहळ्यास उपस्थिती लावलेली पाहायला मिळाली.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.